बेटबालकुंदा मोरारजी देसाई वस्ती शाळेला आमदारांची अचानक भेट. शाळेच्या विकासासाठी आमदारांनी पन्नास लाख रुपयांचे अनुदान देण्याचे आश्वासन दिले. रविवारी बेटबालकुंदा मोरारजी देसाई वस्ती शाळेला अचानक भेट दिली. आमदार शरणू सलगर यांनी शाळेतील सुविधांची पाहणी केली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी के आर एस कोणत्या जिल्ह्यात आहे, ते कोणी बांधले आणि आठ दिशा कोणत्या आहेत यासह काही प्रश्न विचारले आणि विद्यार्थ्यांकडून उत्तरे मिळवली. यावेळी वेळ वाया घालवू नये, मोबाईलचा वापर करू नये, येथील सुविधांचा आपण सर्वोत्तम वापर केला पाहिजे आणि कठोर अभ्यास केला पाहिजे. अभ्यासासोबतच आपण दररोज गेम खेळण्याची सवय लावली पाहिजे, कोणत्याही कारणास्तव गेम खेळायला विसरू नये, असा सल्ला त्यांनी दिला. त्यांनी शिक्षकांशी निवासी शाळेची व्यवस्था आणि शैक्षणिक प्रगती यावर चर्चा केली. यावेळी आमदारांनी शाळेतील मूलभूत सुविधांच्या विकासासाठी केकेआरडीबीकडून पन्नास लाख रुपयांचे अनुदान देण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी आमदार शरणू सलगर यांनी वस्ती शाळेत अनेक दशकांपासून सेवा करणाऱ्या डी ग्रुप कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करावे आणि त्यांना सरकारी सुविधा द्याव्यात अशी मागणी करणारी याचिका सादर केली होती. आम्ही गेल्या एक वर्षापासून रोजगारी कर्मचारी म्हणून काम करत आहोत. आमच्या सेवेचा विचार करून त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी करावे. याचिका स्वीकारल्यानंतर बोलताना आमदारांनी आश्वासन दिले की येत्या अधिवेशनात मोरारजी वस्ती शाळेतील डी ग्रुप कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करावे अशी मागणी करू. यावेळी प्राचार्य संजय रोहिले, निलयपालक बसाप्पा कांबळे, नंदी बसवेश्वर मंदिर पंच समितीचे अध्यक्ष सोमशंकर गंगप्पा, प्रमुख सुभाष मंथले, चंद्रकांता पावदत्ती, अनुपकुमार गायकवाड, दयानंद कारभारी, धनराज भुसे, राचया स्वामी, अभिमन्यू पाटील, शरणबसप्पा पोस्ते, महांतप्पा पाटील, शिवानंद कमलपुरे, दिगंबर बोपके, अमोल आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.
ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ, ಮುಂದ್ ಬರ್ರಿ, ಮುಂದ್ ಬರ್ಬೇಕು. ಏ ಇರ್ಲಿ, ಚೂಟಿ ಅನ್ಬಾರ್ದು.
ದಿಕ್ಕು ದಿಕ್ಕುಗಳು ಪೂರ್ವ, ಪಶ್ಚಿಮ, ಉತ್ತರ, ದಕ್ಷಿಣ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳ್ತೀರಿ. ಆಗ್ನೇಯ ಕಡೆ, ಈಶಾನ್ಯ ಕಡೆ, ವಾಯುವ್ಯ ಕಡೆ ಯಾರು ಹೇಳ್ತೀರಿ? ದಿಕ್ಕುಗಳು ಪೂರ್ವ, ಪಶ್ಚಿಮ, ಉತ್ತರ, ದಕ್ಷಿಣ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತದ.
ಆನೆ ಬಾಲ.
ಆಗ್ನೇಯ ಕಡೆ, ವಾಯುವ್ಯ ಕಡೆ, ಈಶಾನ್ಯ ಕಡೆ ಯಾರು ಹೇಳ್ತೀರಿ?
ಆನೆ ಬಾಲ. ಆನೆ ಬಾಲ.
ನೋಡಿ, ಬೇಡ್ಬಾಲ್ಕುಂದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಖಟ್ ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕು.